आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये अपक्ष उमेदवार आबा बापू पाटील यांची प्रचारात जोरदार मुसंडी. एक मत आपल्या आबासाठी. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता या प्रभागातील लोकप्रिय असा चेहरा म्हणजे आबा पाटील. एक मत आपल्या फक्त आबासाठी असा नारा घेऊन प्रभागामध्ये आपल्या प्रचाराची धूमधडाका सुरुवात करत प्रचारामध्ये आबांनी मुसंडी घेतलेली आहे. जनता आपल्या आबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आत्मविश्वास आबांना नक्कीच आहे. आबा अपक्ष उभे राहिलेले असून त्यांचे चिन्ह कपाट हे आहे. 15 जानेवारी 2026 रोजी कपाट या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड अशा मतांनी जनतेने निवडून द्यावे असे आवाहन लोकप्रिय अपक्ष उमेदवार आबा पाटील यांनी केलेले आहे. ते जनतेच्या मनातील सर्वसामान्य नेतृत्व म्हणून परिचित आहेत. भविष्यामध्ये जनतेने मला निवडून दिले तर मी या प्रभागाचा कायापालट करेन. जी प्रलंबित कामे आहेत ती सर्व मार्गी लावेन. प्रभागातील सर्व तरुण तरुणींना स्पर्धा मार्गदर्शन केंद्र सुरू करेन. ज्येष्ठ नागरिकांकरिता नाना नानी पार्क उभा करेन. महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे व प्रभागामध्ये लावून महिलांची सुरक्षा जपण्याचे कार्य केले जाईल. या भागामध्ये आठवडा बाजार भरत नाही, तो आठवडा बाजार सुरू करण्याचा माझा मानस आहे, असे त्यांनी जनतेला आश्वासित केलेले आहे. आणि आपला सर्वांचा बुलंद आवाज महापालिकेमध्ये पाठवण्यासाठी मला बहुमताने निवडून द्यावे अशी त्यांनी मतदारांना विनंती केली आहे.
सर्वांना नमस्कार. आज आपण प्रभाग क्रमांक 4मध्ये आलेले आहोत. या ठिकाणी अपक्ष उमेदवार, जनतेच्या मनातील, जनतेच्या हृदयातील असं तरुण तडफदार, ज्यांनी मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा या प्रेरणेनं या भागामध्ये अनेक शासकीय कामं असू द्यात, पेन्शन योजना असू द्यात, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी जनसामान्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये राज्य केलेलं आहे. असे ते आबा पाटील यांच्याशी आपण सविस्तर वृत्तांत साधणार आहोत.
मी आबा पाटील, प्रभाग क्रमांक 4 मधून सर्वसाधारण क गटातून अपक्ष उमेदवार आहे उभारलो आहे आणि माझं चिन्ह हे कपाट आहे. आमच्या प्रभागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था लेवल न म्हणजे लेवल नसल्यामुळं ड्रेनेजचे पाणी जात नाही आणि ड्रेनेजचं पाणी ओपनमध्ये वड्यामध्ये सोडलेलं आहे. तसंच प्यायचं पाण्याचं अमृत योजनेमध्ये 24/7 असं त्यांचं घोषणा होती, पण 24/7 प्रमाणे एक तास पाणी बी येत नाही आहे आणि ह्या प्रभागामध्ये पाण्याची फार टंचाई आहे, म्हणजे पाणी व्यवस्थित पुरवठा केला जात नाही. तसंच या भागामध्ये एकही लहान मुलांना खेळण्यासारखं क्रीडांगण किंवा ग्राउंडचं काय सोय नाही आहे. तसंच ह्या अहमदनगर, दत्त कॉलनी, खोतनगर, एकता कॉलनी, दत्त कॉलनी, परत इंदिरानगर परिसर, शेवकरी प्लॉट या भागातील लोकांना भाजीपाल्याचा एक देखील आठवडा बाजार इथं भरत नाही आहे. सुभाषनगर लगत असून तिथं दोन दोन बाजार भरतात, तरी एवढ्या ह्या भागामध्ये महापालिका असून देखील एक देखील आठवड्याचा बाजाराचा या प्रयत्न कोणी केलेला नाही. तसंच एखादा बगीचा देखील एका ह्या भागामध्ये एक करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला नाही. आणि
या ठिकाणी जनसामान्यांतील एक तडफ तरुणदार चेहरा म्हणून आबांच्याकडे पाहिलं जातं. आत्ताच आबांनी आपल्या या एक बातचीतमध्ये त्यांनी या भागामध्ये पाण्याची समस्यावरती समस्या मांडली. तसेच या ठिकाणी नाना नानी पार्क, तरुण तरुणींना, विद्यार्थी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा केंद्र स्थापन करणे, विरुंगा केंद्र स्थापन करणे, तसेच या ठिकाणी जो कचरा अस्वच्छतेचा भाग आहे, अस्वच्छतेचा महापूर आहे, याकडेही जातीनं लक्ष देणार. तसेच या ठिकाणी हा भाग अप्रगत आहे, या भागामध्ये प्रगती करणार असं त्याने आपल्याला मतदारांना आश्वासक दिलेलं आहे. तरी त्यांच्या कार्याला सलाम.
तसंच या प्रभागामधील वयस्कर माणसांसाठी नाना नानी पार्क करण्याचा प्रयत्न करीन. तसेच MPSC परीक्षेसाठी अभ्यास वर्ग मुलांसाठी याचं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीन.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.